नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनचं चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकलाय कुठं घोडा पेंट खाताय का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय आहे माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष दे टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतंय डोक्यावरचा खांद्यावर आणलं होत पण तीन वर्ष झाले जल जीवन काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली खाली काहीतरी वडगण लावले असतील म्हणून हे काम थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून विनंती आहे हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे पाणी या ठिकाणी आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याचं कारण असं ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही ठेकेदाराची नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणते मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे चे आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंबरी तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार साली तुम्ही उद्घाटन केला जलजीवन मिशनचं आज पाच वर्ष झाले